आज वसुंधरा दिन. वसुंधरा दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव सादर करीत आहे. रचना आहे रम्य वसुंधरा. रम्य वसुंधरा. वसुंधरा माऊली खरोखर तिचीच माया चराचरावर. वसुंधरा माऊली खरोखर तिचीच माया चराचरावर. वनात हिरव्या सदा बहरते, फळा फुलांचे मळे फुलविते. वनात हिरव्या सदा बहरते, फळा फुलांचे मळे फुलवते. तिच्यामुळे हा निसर्ग सुंदर, तिचेच माया चराचरावर. वसुंधरा माऊली खरोखर तिचीच माया चराचरावर. पहा पठारे सपाट सारी, अनेक डोंगर कडे कपारी. पहा पठारे सपाट सारी, अनेक डोंगर कडे कपारी. कुशीत जपते विशाल सागर, तिचीच माया चराचरावर. कुशीत जपते विशाल सागर, तिचीच माया चराचरावर. वसुंधरा माऊली खरोखर तिचीच माया चराचरावर. सजीव प्राणी वनस्पतींचे प्रकार येथे तऱ्हेतऱ्हेचे. सजीव प्राणी वनस्पतींचे प्रकार येथे तऱ्हेतऱ्हेचे. सुखात जगती पहा निरंतर, तिचीच माया चराचरावर. सुखात जगती पहा निरंतर, तिचीच माया चराचरावर. वसुंधरा माऊली खरोखर तिचीच माया चराचरावर.
कृतघ्न तू मानसा कसा रे, तुझ्या छळाने विनाश सारे. कृतघ्न तू मानसा कसा रे, तुझ्या छळाने विनाश सारे. अनर्थ करतोस का भयंकर, तिचीच माया चराचरावर. अनर्थ करतोस का भयंकर, तिचीच माया चराचरावर. वसुंधरा माऊली खरोखर, तिचीच माया चराचरावर. तिचीच माया चराचरावर. तिचीच माया चराचरावर. धन्यवाद.